आज आपण येथे ग्रामीण पद्धतीने बनवली जाणारी आजोळची खमंग फ्लावर बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेले आहे. तसेच येथे मी 3 बटाटे घेऊन त्यांना सोलून घेतल्यानंतर त्यांचे येथे मी लांब लांब मोठ्या आकाराचे कापे करून घेतल्यानंतर फ्लावर आणि बटाटा छान शिजवून घेण्यास ठेवून दिलेला आहे. येथे आपली फ्लावर आणि बटाटा शिजलाय की नाही तो मी चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेत आहे. येथे मी आता 2 मुठभर शेंगदाणे घेऊन ते नीट बघून घेतल्यानंतर त्यांना मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊन येथे मी शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तयार झाल्यावर येथे मी घरगुती लाल मिरच्या 7 घेऊन आणि 10 ते 15 लसूण त्याचंही वाटण तयार करून घेतल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊन तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये कढीपत्ता घालून पाव चमचा जिरे छान तडतडून घेतल्यानंतर जे आपण घरगुती लाल मिरची आणि लसणाची पेस्ट तयार केलेली होती ती घालून घेतल्यानंतर यामध्ये फ्लावर बटाटा घालून घेऊन हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर घालून घेऊन ही भाजी परत छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि हिच्यावर झाकण घालून घेऊन तिला 5 मिनिटे छान वाफवून घेऊन परत तिच्यावरचं झाकण काढून घेऊन तिला छान हलवून घ्यायची प्रोसेस येथे मी 3 ते 4 वेळा केलेली आहे. जेव्हा आपण या पद्धतीने ही भाजी छान परतून घेतो तेव्हा ती एकजीव होते आणि सर्व मसाल्यांची चव या भाजीला सुद्धा येते. आता या भाजीवर मी जो शेंगदाण्याचा कूट तयार केलेला होता तो घालून घेऊन ही भाजी परत छान हलवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपली ही भाजी खाली लागण्यास सुरुवात होते आणि तिचा आकार कमी होतो तेव्हा आपली येथे खमंग आजोळची फ्लावर बटाट्याची भाजी बनवून ग्रामीण पद्धतीतली तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.